नमस्कार मंडळी, आपला आजचा विषय आहे मुलांचा screentime आणि मोबाईलचा वापर. मुलं सतत मोबाईलला चिकटलेली असतात, टीव्ही बघत असतात, त्यांचं खेळण्यात लक्ष नसतं, अभ्यासात लक्ष नसतं, अशा अनेक तक्रारी पालकांच्या असतात. त्याचप्रमाणे मुलांचा screentime किती असावा, कधी असावा, आपण मुलांना जबाबदार डिजिटल नागरिक बनवत आहोत का, असे अनेक प्रश्नही पालकांच्या मनात असतात. मुळात screentime म्हणजे काय, तर टीव्ही बघणे, मोबाईल बघणे, कम्प्युटर लॅपटॉपवरती काम करणे, व्हिडिओ गेम खेळणे, ऑनलाईन ट्युशन अटेंड करणे, अशा स्क्रीनच्या रिलेटेड ज्या ऍक्टिव्हिटी असतात आणि त्यासाठी लागणारा टाइम म्हणजे screentime. मग स्क्रीन टाइमची सवय कशी होते, तर अगदी सहा सात महिन्याच्या मुलालाही पालक मोबाईल दाखवतात. त्यानंतर मूल जेव्हा रडायला लागतं, चिडचिड करतं, तेव्हा त्यांना शांत करण्यासाठी पालक मुलांना मोबाईल देतात. एक दोन वर्षानंतरच्या मुलालाही पालक मोबाईल देतात. जेव्हा त्यांना महत्वाचं काम असतं, बाहेर जायचं असतं, पाहुणे येतात किंवा काही सण समारंभ असतात, तर ते स्वतःचे कामं आटपण्यासाठी मुलांना मोबाईलमध्ये बिझी ठेवतात. तसेच कोरोनामध्ये ऑनलाईन शिक्षण पद्धती सुरू झाली. आता बऱ्याच ट्युशन्स ऑनलाईन चालतात. त्याचप्रमाणे सोशल मीडिया आहे, तर त्यामुळे मुलांना स्क्रीन टाइमची सवय लागलेली आहे. काही मुलं तर अगदी स्क्रीन टाइमच्या व्यसनात गुंतलेली आहेत. काही पालकांचं असं म्हणणं असतं, जर मुलांना मोबाईल बघायला दिला तर काय फरक पडणार आहे, उलट त्यामुळे मुलांच्या ज्ञानातच भर पडेल, मुलांना त्यांच्या अभ्यासामध्ये मोबाईलचा फायदा होईल. पण जसं प्रत्येक गोष्टीला एक्सपायरी असते, तशीच स्क्रीन टाइमलाही एक्सपायरी असते, टेक्नॉलॉजीलाही एक्सपायरी असते. टेक्नॉलॉजीचेही जसे फायदे असतात त्याचप्रमाणे काही नुकसानही असतात, काही तोटेही असतात. उदाहरणार्थ मुलांच्या व्यक्तिमत्वा विकासावरती होणारा परिणाम. मुलांचा व्यक्तिमत्व विकास एक सामाजिक परिसंस्थेतून होतो. मुलं इतरांशी बोलतात, समाजामध्ये कुठले शिष्टाचार पाळले पाहिजेत, कोणाशी कसं बोललं पाहिजे, या सगळ्या गोष्टी मुलं समाजात वावरून करतात. पण आजकाल सगळेजण एकमेकांशी न बोलता आपल्या स्क्रीनमध्ये व्यस्त असतात. अगदी कोणाला काही विचारलं तर तेवढंच उत्तर देतात आणि परत आपल्या स्क्रीनमध्ये बिझी होऊन जातात. तर त्यामुळे जे सामाजिक व्यवस्थेतून मुलांचा विकास होणार असतो त्याच्यावरती स्क्रीन टाइममुळे परिणाम झालेला आहे. दुसरं म्हणजे झोप. स्क्रीन टाइममुळे मुलांच्या झोपेवरती परिणाम होत आहे. जे मोबाईलमधून निळे किरणे बाहेर पडत असतात, त्यामुळे झोपेसाठी जे आवश्यक असणारं रसायन मेलाटोनिन, तर त्याच्या निर्मितीमध्ये अडथळा येतो, म्हणून मुलांची झोप डिस्टर्ब होऊ जाते. एक ट्रेंड बनला आहे, रात्री दोन तीन वाजेपर्यंत मोबाईल बघायचा आणि सकाळी नऊ दहा वाजता उशिरा उठायचं. त्याच्यामुळे त्यांच्या आरोग्यावरती परिणाम होतो. दुसरं, मानसिक आरोग्य. मोबाईल एकदा बघायला सुरुवात केली, एक दोन रील बघत बघितले, नंतर स्क्रोल करत जातात रील किंवा शॉर्ट व्हिडिओ, एक ट्रॅपमध्ये अडकतं आणि एक तास कसा गेला, दोन तास कसे गेले समजत नाही. आणि जेव्हा मुलांच्या हातातून मोबाईल काढून घेतला जातो तेव्हा ते चिडचिड करणार, रडणार, आदळआपट करणार, अशा बऱ्याच गोष्टी होतात. तशा मोठ्या मुलांच्या मनामध्येही एक नैराश्य येतं. एक तर त्यांनी त्यांची दुनिया एक वेगळ्याच आभासी दुनियेमध्ये ते असतात, एक भास, संभ्रम अशा गोष्टी असतात. कारण सतत मोबाईल बघणे किंवा एकटे एकटे राहणे, त्यामुळे त्या वास्तव जगाशी ते लोक कनेक्टेड नसतात. या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्यांच्या मानसिक आरोग्यावरती होतो. छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड करणं, राग येणं, तसेच काही नकारात्मक गोष्टी त्यांच्या पुढे घडल्या तर आत्महत्येचा विचार येणं, या सगळ्या गोष्टी स्क्रीन टाईममुळे घडत असतात. तसेच त्यांच्या शारीरिक आरोग्यावरती परिणाम होतो. सतत मुलं मोबाईलला चिकटलेली असतात, नाहीतर घरामध्ये टी व्हीवरती कार्टून बघत असतात, तर त्यामुळे ते मैदानात खेळायला जात नाहीत, घरातही जेवण वेळेवरती करत नाही, तर त्यांना जे पचन संस्थेवरती या गोष्टींचा परिणाम होतो आणि परिणामी त्यांच्या शारीरिक आरोग्यावरतीही परिणाम होतो. तर हे सगळं टाळण्यासाठी आपल्या मुलाला जे मोबाईलचं स्क्रीन टाईमचं व्यसन लागलं आहे त्यातून मुलाला बाहेर काढण्यासाठी पालक म्हणून आपली काय जबाबदारी आहे, आपण काय करू शकतो? तर सगळ्यात पहिलं म्हणजे मुलाला दोन वर्षापर्यंत मोबाईल किंवा स्क्रीन देऊ नका. व्हिडिओ कॉलिंग याला अपवाद आहे, पण मुलांना मोबाईल नाही दिला पाहिजे. जर ते हट्टी हट्ट करत असतील किंवा रडत असतील तर त्यांना बाहेर घेऊन जा, त्यांना दुसऱ्या गोष्टीमध्ये बिझी कर, त्यांना त्यांचं लक्ष दुसऱ्या गोष्टींकडे फिरवा, पण मोबाईल देऊ नका. त्यानंतर तीन वर्षां तीन वर्ष किंवा तीन वर्षानंतरच्या मुलालाही जेव्हा तुम्ही मोबाईल द्याल किंवा जेव्हा तुम्ही screentime विचारात घ्या तर त्याला दोन पार्टमध्ये डिवाइड करा. जो educational pro social screen time आहे तो हेल्दी screentime, आणि गेमिंग, रील्स बघणं, शॉर्ट्स, जो सोशल मीडियावरती मुलं वेळ घालवतात तर तो अनहेल्दी टाईम. जो मग जो अनहेल्दी टाईम आहे तोही तुम्ही हेल्दी टाईममध्ये कन्वर्ट करू शकता. उदाहरणार्थ मुलांना जर सोशल मीडियावरचे व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही त्यांना मोबाईलवरती ते बघायला न देता ते टी व्हीवरती कनेक्ट करा. मुलांना टी व्हीवरती हे व्हिडिओ बघू द्या, म्हणजे तुम्हाला किंवा त्याच्या मुलांच्या आजी आजोबांना कळेल की मुलं टी व्हीवरती काय बघतायत आणि त्याचप्रमाणे मुलांना काही प्रश्न असतील तर ते पालकांना किंवा आजी आजोबांना विचारतील. तसेच काही फेक व्हिडिओ असतील तर पालक मुलांना सांगू शकतात की हे याचा वास्तवाशी काही संबंध नाही, हे सगळं खोटं खोटं असतं. तर हे जेव्हा याला आपण सामूहिक screentime म्हणू शकतो. तर सामूहिक स्क्रीन टाईममुळे मुलांचा जो स्क्रीन टाईमचा जो वाईट परिणाम होत आहे तर तो कमी होईल, तो अवॉइड होईल. तसेच पालकांचा खूप इंटरफेअर मुलांच्या जे टीनेजर्स मुलं असतात, जे हायस्कूल किंवा कॉलेजमध्ये मुलं जातात, तर पालकांचा पालकांचा खूप इंटरफेअर आहे. मुलांच्या अशा बऱ्याच तक्रारी असतात की आम्ही घरातून बाहेर पडलो की पालक सतत ट्रॅक करत असतात. बस स्टॉपवरती पोहोचला की बस मिळाली का, कॉलेजमध्ये पोहोचला का, टिफिन खाल्ला का, लेक्चर अटेंड केले असते का, केले का. तर त्यामुळे सतत मुलांचं लक्ष मोबाईलकडे जातं. तर माझी पालकांना विनंती आहे की मुलांचे फ्रेंड्स बना, पण जासूस बनू नका. मुलांना सोशल मीडियावरती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा, त्यांचे फ्रेंड बना, पण मुलांनी एखादी पोस्ट टाकली की तुम्ही तिथे लगेच रिॲक्ट होऊ नका. तो विषय तुम्ही मुलांशी घरी बोलून घ्या. काय होतं, मुलं जेव्हा पोस्ट टाकतात तेव्हा त्यांना लाईक्स किंवा कमेंटची अपेक्षा असते. लाईक्स आणि कमेंट्स म्हणजे कोणीतरी एक्नॉलेजमेंट करणं. तर मग बाहेरच्या किंवा ज्यांना ओळखतही नाही त्यांच्या एक्नॉलेजमेंटची जी मुलं उत्सुकतेने वाट बघत असतात, तेच तर तुम्ही पालक म्हणून त्यांना चांगला फीडबॅक दिला चांगल्या पोस्टसाठी. जर एखादी पोस्ट व्यवस्थित नसेल, म्हणजे पालक म्हणून तुम्हाला वाटत असेल की मुलांनी अशी पोस्ट टाकायला नाही पाहिजे, तर अगदी मुलांना समजावून सांगा, त्यांना ओरडू नका की अशी पोस्ट का नाही टाकली पाहिजे. पण तुम्ही स्वतः जाऊन चिडून सोशल मीडियावरती त्यांच्या पोस्टला रिप्लाय करू नका. त्यानंतर मुलांशी जे सायबर क्राईम्स होतात, सायबर सिक्युरिटी या गोष्टींबद्दल बोला. आधी तुम्ही जर तुम्हाला या गोष्टींचं ज्ञान नसेल तर रिसर्च करा. तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा की सायब जे सोशल मीडिया वापरतात त्याचे काही वाईट परिणामही होतात का, काही क्राईम होतात का, जे बालगुन्हेगारी आता चालू आहे, तर असे काही ज्या गोष्टी होत राहतात त्याची माहिती मिळवा, त्या घटना मुलांशी शेअर करा.
पासवर्ड कोणाशी शेअर नाही केला पाहिजे. त्यानंतर लॉग इन, कुठेही तुम्ही लॉग इन करत असाल एखाद्या डिव्हाइसला तर ते व्यवस्थित लॉग ऑफ केलं पाहिजे. त्यानंतर कोणाशी सोशल मीडियावरशी मैत्री करताना सावधानपूर्वक मैत्री करा. कुठलीही पर्सनल माहिती किंवा पर्सनल फोटो सोशल मीडियावरती कोणालाही पाठवू नका किंवा अपलोड करू नका. अशा बऱ्याच गोष्टी ज्या की ज्या सोशल क्राईमला कारणीभूत असतात त्या गोष्टी तुम्ही वारंवार मुलांशी डिस्कस केल्या पाहिजे. मुलांना सतत सूचना देऊ नका की तू हे नाही करायला पाहिजे, ते नाही करायला पाहिजे. त्यापेक्षा मुलांशी गोष्टी डिस्कस करत राहा, त्यांचे मित्र बनून राहा. तर या सगळ्या गोष्टींमुळे एक मुलांचा screentime कमी होईल. ते सतत मोबाईलला न चिकटता घरातल्या जबाबदाऱ्यांमध्ये सहभागी होतील. ते जेवणाच्या टेबलवरती किंवा सगळे कुटुंब एकत्र बसलेले असताना आपल्या मोबाईलमध्ये न बघता ते कुटुंबासोबत सहभागी होतील, घरातल्या चर्चेमध्ये सहभागी होतील. या या सगळ्या गोष्टी मुलांना screentime मधून किंवा मोबाईलमधून बाहेर काढण्यास उपयोगी ठरतील. धन्यवाद.